नमस्कार, मी सविता पाटील. तर दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी आणलेलं आहे भरपूर शेण आणि शेणाने आपल्याला छान असं अंगण सारवायचं आहे. आज समोर अंगण खूप खराब झालेलं होतं आणि आता आपल्याला अंगण छान असं सारून घ्यायचं आहे. तर इकडे मी अगोदरच शेणाने असं पाणी तयार करून ठेवलेलं होतं आणि छान असं हाताने चोळून एकजीव करून घ्यायचं या पाण्याचासुद्धा आणि याला मस्त घट्ट पाणी करून घ्यायचं आहे आणि मग आपण झाडूने किंवा हाताने सारून टाकायचं आहे. तर दिवाळी आली म्हणजे साफसफाई सुरूच असते. तर घरातली साफसफाई झालेली होती, पण अंगण भरपूर खराब झालं होतं. म्हटलं चला आता अंगण आपण शेणाने छान असं सारून घेऊ. तर ग्रामीण भागातलं, खेड्या गावातलं हे जीवन असंच असतं. रोज रांगोळी टाकायची किंवा आपण अगोदर अंगण सारून घ्यायचं, नंतर रांगोळी टाकायची सकाळ संध्याकाळी. असं हे जीवन असतं खेड्यागावातलं आणि खूप मज्जा वाटते, खूप आनंदही भेटतो. कारण जास्त दिवस नाही राहत, पण दिवाळीच्या वेळेस आम्ही असं अंगण वगैरे सारवतोच आम्ही कायम. तर बघा, मी अशा प्रकारे अंगण वगैरे छान असं सारून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.